माझे सर्व मित्रांनो, शेवटी सत्य एकच, माणसाचं मन आणि शरीर, शरीर आलं की पोट आलं, भरल्या पोटी लंब्या लंब्या गोष्टी सुचतात. म्हणून आधी पोटोबा नंतर विठोबा. आधी पोटोबा म्हणजे काय? पहिले स्वतःचं पोट, कुटुंबाचं पोट भरायची व्यवस्था करा आणि फावला वेळ मग तुमचं जे काही स्वकर्तृत्व म्हणजे गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे असेल ते कर्तृत्व करा. तिच्यातच सगळ्यांचं भलं आहे. लंब्या चौड्या गप्पा करून, कोणाच्या सतरंजा उचलून किंवा कोणाचे पाय धरून काही भलं होत नाही. जो स्वयंची कष्टला तोची भला, जो दुसऱ्यावरील विश्वास त्याचा कार्यभाग बुडाला. म्हणून कोणावरही विसंबून राहू नका, स्वतःवर फक्त विश्वास ठेवा. आजकाल या भोगवादी जमान्यात विश्वास ठेवण्यालायक परिस्थिती नाही. विश्वास हा शेवाळलेला दगड झाला आहे, पाय ठेवला सटकला. म्हणून फक्त आज स्व स्व स्वतःवर विश्वास, स्वकर्तृत्व आणि स्वमेहनत याच्यावर भर द्या. आणि एक लक्षात ठेवा, आधी पोटोबा मग विठोबा. Thank you. Myself Ramdas Khandagde. आणि हे जे मी बोलतो आहे हे सगळ्या परिस्थितीचं ऑब्झर्वेशन करून बोलतो आहे. राग नसावा, लोभ असावा. मायसेल्फ Ramdas Khandagde. अर्थात आजकाल कोणालाही फुकट सल्ल्याची गरज नाही. पैसा भेटला आपोआप अक्कल भेटते, विकतसुद्धा. Thank you, thank you.